जगावं लागेल. ही परिस्थिती या देशात येईल. पुतीन जे करतो आहे आज रशियामध्ये, तो चायनावाला काय हो साहेब, जिनपिंग तो जे करतोय ते भोगावं लागेल. आणि मरतपर्यंत या निवडणुकीनंतर संविधानाचा पान वरचा जसाच्या तसा दिसेल, पण आतला संविधान गायब असेल. लोकशाहीसाठी निवडणूक लढवली जाईल, पण उमेदवार विरोधात दिसणारच नाही आणि लोकशाही दाखवली जाईल. की सांगितलं जाईल की ही आमची लोकशाही आहे, आम्ही निवडणूक प्रक्रियेतून निवडून येतो, पण विरोधक मात्र पुढे दिसणारच नाही. म्हणूनच आमच्यावर खाते गोठवलेत, आम्हाला नोटीस पाठवल्या, आमच्या लोकांवर कारवाई केली. मुख्यमंत्र्यावर कारवाई हा इशारा होता की हमारे खिलाफ में बोलोगे हम तुमको भी नहीं छोडेंगे, हा इशारा आहे. पण आम्ही लोकशाही मानणारे आहोत, आम्ही त्या इशाऱ्याला घाबरत नाही, आम्ही त्या इशाऱ्याला भीक घालत नाही. सगळेच जर त्या ठिकाणी तसे वागायला लागले तर मग झाले ना, स्वतंत्र भारताचे गुलाम म्हणून झाले. आणि पहिल्यांदा या देशातील अल्पसंख्य लोकांचं मरण पहिले होणार आहे. तो कोणी जवळचा नाही, काही नाही, कोणी दूरचा नाही, टार्गेटेड काम आहे. CAA त्यासाठीच आणलं आहे. हे सगळ्या विषम वातावरणामध्ये जे जहर या देशामध्ये काय म्हणतं पसरवलं जातं, विष पेरलं जात आहे, हे विष पेरल्यानंतर विष उगवणार आहे. म्हणून धर्माच्या 2014 ते 19 अपयश आलं, पुलवामा केला. 19 ते 24 कुठल्याच याच्यावर सरकार काम केलं नाही, म्हणून जय श्रीरामाच्या नावाने मत मागायची पाळी आली. कारण काम केलं असतं तर धर्म देव हा निवडणुकीचा मुद्दा असू शकत नाही, पण त्याला निवडणुकीचा मुद्दा करायचं काम केलं. यातून देश कुठल्या दिशेने जात आहे हा मोठा प्रश्न आहे. फार वाईट अवस्था आहे. ही वाईट अवस्था उदाहरण 100 सांगता येईल, पण आज आर्थिक स्थिती संपली, इतका भारत कमजोर झाला अरे एक्सपोर्ट घटला, इम्पोर्ट घटला, आयातही घटली, निर्यातही घटली, म्हणजे उत्पन्नही कमी झाला आणि मागणीही कमी झाली, म्हणजे लोक गरीब झाले. हे जर म्हणत असतील की हमने गरिबी रेखा के ऊपर लाया, काँग्रेसच्या काळामध्ये 37 कोटी लोकांना 35 किलो धान्य मिळत होतं. 5 किलो धान्य आता 85-80 कोटी जनतेला मिळत आहे. म्हणजे जनता गरीब झाली की श्रीमंत झाली? तेव्हापासून BPLचा सर्वे नाही तर गरिबीच्या रेषेखाली किती लोक आलेत कसं माहीत पडेल? 1.25 लाखाला घरकुल 2013 मध्ये काँग्रेस सरकार देत होती. त्यावेळेस घरकुलाच्या साठी लोखंडाची किंमत 2500 रुपये क्विंटल होता, 220 रुपये सिमेंटची बॅग होती. आता 390 रुपये सिमेंटची बॅग, 6000 रुपये लोखंड झाला. 1000 रुपयामध्ये एक बरास रेती भेटत होती, आता 4000 रुपये बरास रेती झाली. तर 1.25 लाखात तो माणूस घर बांधेल? म्हणजे मूर्ख गरिबांना कसं बनवलं जात आहे? दिल्याचा सोंग करताय, दिलं जात नाही आहे. अमीर आणि गरीब या देशातील दरी मोठी वाढवून टाकली आहे. साडेचार साडे माझं कागद दे रे, हे 55 लाख कोटीचं कर्ज 2 कोटी 5 लाख करोडवर गेलं. एक माणसावर 27,000 रुपये कर्ज होता, काँग्रेसने सत्ता सोडली. आज भाजपच्या सत्तेमध्ये 1,87,000 कोटी 87,000चं कर्ज प्रत्येक माणसाच्या डोक्यावर. पाणी नाही, कागद नाही. तो मनोज कुठे जातो? गेला का बाहेर? वा, कुठे चाललाय? दिखावा चल रहा है. टीव्ही जाहिरात, 126 चॅनलचे मालक 5 चॅनल 5 मालकाचे असतील तर तुमचं कोण दाखवणार? वस्तुस्थिती दाखवत नाहीये, देश बर्बाद होणार दाखवत नाहीये. ज्या दिवशी भीक मागायची पाळी येईल त्या दिवशी कळेल की देश कुठल्या स्थितीत आहे. आणि लुटेरे 4.5 रुपयाचं काम 400 रुपयात करतायत. आपल्याकडेच उदाहरण आहे, हजार हजार कोटीचे कामं, त्या कामाची किंमत एवढी आहेच नाही. 1 किलोमीटरसाठी 12 कोटी रुपये खर्च जात आहे. तोच काम 1 कोटीमध्ये होऊ शकतो डांबराचा. मोजले जात आहे, लपून राहिलं नाही, ओपन आहे.
लपून नाही राहिलाय, ओपन आहे. साईड पट्टी खोदली जात नाही, वरून मुरुम टाकून रस्ता बनवला जात आहे. खोदण्याची प्रोव्हिजन आहे, मुरुम टाकायची आहे, गिट्टी टाकायची प्रोव्हिजन आहे. रस्त्याच्या बाजूनं वाइंडिंग करताना अजिबात नाही. मारा पट्टा, टाका, पैसे काढा. खुल्ली आम लूट सुरू आहे. हे बेरोजगाराची अवस्था काय? बेरोजगारीचा दर 2014 मध्ये 5.44 होता, 23 मध्ये 10.5 झाला. किती? 10.5. भारतातील बेरोजगारी 83% पोहोचली, 83%. आयएलओच्या अहवालामध्ये हे मुद्दे आता सुशिक्षित बेरोजगाराचे प्रमाण, दर आणि प्रमाण 35.2% होता, हे आता 2022 मध्ये 65.7% झाला आहे. महिला आणि पुरुषाच्या प्रमाणात प्रचंड दरी आहे. महिला आणि पुरुषाच्या प्रमाणात रोजगाराच्या बाबतीत 22 साली काम करणाऱ्या महिलांचं प्रमाण 32.8% आणि पुरुषाचा 77% होता. आता महिलाचं प्रमाण 60%. शेतीमधल्या रोजगाराचं प्रमाण 2000 साली 60% होता, 19 साली हे प्रमाण कमी होऊन 42 झाला. तुम्हाला मुद्दे देईल ना, तुम्ही पागल होऊन जाल. हे सगळे त्यांच्या सरकारच्या आकडेवारीतून काढलेले मुद्दे आहेत. काय साली अवस्था करून ठेवली, बापरे. चला रे बाबा, काय करू? हे कोणाच्या लक्षात येईल? 14.5 किलोचा सिलेंडर 10 किलो झाला, कोणाला कळते? 300 कमी केला, कमी नाही केला, वजन कमी केला. म्हणजे मूर्ख बनवण्याचा जो धंदा आहे, ते डोळे मी सांगितलं ना, आंखें निकाली जा रही और चश्मा और बोल रहे हिंदुस्तान कैसा दिखता है.
आयात निर्यातीबद्दल काय बोललो?
चला,
पक्षातले कार्यकर्ते.
असं आहे. पानझड होते ना, पानझड, झाड मरत नाही, नवीन पालवी येते. हे पानझड आहे, नवीन हिरवे पालवानी येऊन झाड नव्या उमेदीनं पुन्हा हिरवागार व्हावा.
येस, ही पानगळ आहे, ही उद्या येणाऱ्या झाडाला बहरणारी ठरणार आहे. हा नाही, हे पक्ष सोडणं म्हणजे ही पानगळ आहे. पानगळ असं असते की पान एकदा पडतात पण झाड नव्यानं, झाड मरत नाही, झाड नव्यानं हिरवं पानं येऊन भरतो. त्यामुळे गेले ते गळलेले पानं, बिना कामाचे सुकलेले, ती पानगळ संपली. आता आमचा झाड हिरवगार होणार आहे.
भाऊ, लोकसभा निवडणुकीनंतर तुमचं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश असल्याची चर्चा आहे चिमूर तालुक्यात.
तो जुट्टीवाला सांगतो आहे, जुट्टीवाल्याला माझं सांगणं आहे, सत्तेची गरमी आणि मस्तीमध्ये असं बेताल बोलू नये. विचाराने काही माणसं बांधील असतात. सत्ता ही सर्वोच्च मानणारे आम्ही नाही. सत्ता ही आज आहे उद्या नाही. ज्यांच्या बापदाद्यांनी कधी सत्ता पाहिली नाही, फुकटात मिळाली, पैशांनी विकत घेऊन मिळाली, त्याला त्याचं मूल्य कळत नाही. कष्टातून आणि विचारातून जो माणूस उभा होतो त्याला त्याचं मूल्य कळतं. ते आम्हाला कळलं आहे, तो देश आम्हाला कळला आहे, देशाची संविधान आम्हाला कळलं आहे. ज्याला संविधानाचं ब कळत नाही, ज्याला या देशाची हुकुमशाही आणि लोकशाही मधला फरक कळत नाही, आम्ही त्या संदर्भात काय बोलावं? विचाराशी बांधील होतो. मी सांगितलं, परत 10 वेळा सांगितलं, 20 वेळा सांगितलं. आणि बेमान लोकांना आणि वाचाळ वीरांना बडबड करण्यापासून कोण रोखतो? ते बडबड करत असतात. चला.